नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी हॉटेलप्रमाणेच सांबार बनवणार आहोत. तर या सांबारसाठी जास्त डाळीची आवश्यकता लागत नाही आणि अगदी हॉटेलप्रमाणे हे सांबार तयार होतं. तर चला मग सांबार पाहूयात. तर इथं मी एका कुकरमध्ये 2 छोट्या वाट्याने तुरीची आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. तुम्ही ते फक्त तुरीची डाळ घेतलीत ना तरी पण चालेल. आता ही स्वच्छ धुवायची आहे आणि स्वच्छ धुण्यात पाणी टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं हळद टाकायची आहे आणि ही डाळ अगदी छान मऊ शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत भाज्या पाहूयात. तर इथे मी भाज्यांची प्लेट घेतलेली आहे. यामध्ये सगळ्यात आधी दुधी भोपळा घेतला आहे. एक वाटी दुधी भोपळा साल काढून छान मोठ्या आकारात कट करून घेतलेला आहे. एक शेवग्याची शेंग कट करून त्याच्या शिरा काढून घेतलेला आहेत. लाल भोपळा पण मी एक वाटी घेतलेला आहे आणि छान तुकडे करून घेतलेले आहेत या पद्धतीने थोडा मोठ्या आकारात. एक मोठ्या आकाराचा कांदा या पद्धतीने थोडासा मोठ्या आकारात कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्या पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आणि इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बिया काढून तो मोठ्या आकारात कट करून घेतलेला आहे. आता आपण सांबार बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे एक मोठं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये 2 मोठे चमचे तेल छान मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. आता हे छान असं मोहरी आणि जिरं फुललं की मग आता यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत काही. आणि आता यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकायचा आहे आणि अगदी अर्धा मिनटासाठी आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे कांदा आणि टोमॅटो. तर छान असा परतून झाला की आता यामध्ये आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे 1 चमचा. तर इथं मी आलं आणि लसूण किसून घेतलेला आहे, त्याची 1 चमचा ही पेस्ट आहे, तर हे टाकून घेतलेलं आहे. तुम्ही वाटलेली पेस्ट देखील या ठिकाणी वापरू शकता. आता कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट पण छान तेलात परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर ना आता यामध्ये या सर्व भाज्या टाकायच्या आहेत, म्हणजे दुधी भोपळा, लाल भोपळा आणि शेवग्याचे शेंग. आता या पण अगदी अर्ध्या मिनटासाठी छान असं तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे अगदी छान अशी टेस्ट येते. तेलामध्ये जर भाज्या छान परतल्या गेल्या की सांबारला मस्त अशी टेस्ट येते. आता हे छान परतून झाल्यानंतर ना आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर इथं मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तर हळद आपण डाळ शिजवताना पण टाकली होती, त्यामुळे इथं अर्धा चमचा हळद टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तर हे तिखट लाल आहे, म्हणजेच तिखट आहे. आता हे छान मसाले पण यात परतून घ्यायचे आहेत. मसाले पण छान परतले गेल्यानंतर ना 2 मोठे चमचे इथं सांबार मसाला टाकायचा आहे. तर रेडीमेड सांबार मसाला आहे, कुठल्याही ब्रँडचा रेडीमेड सांबार मसाला या ठिकाणी तुम्ही वापरू शकता.
तर 2 मोठे चमचे टाकायचं आहे आणि पुन्हा हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर ना इथं मी रंगाचं लाल तिखट वापरते आहे, ज्याला रंग असतो छान पण तिखट नसतं असं रंगाचं लाल तिखट म्हणजेच बेडगी मिरची पावडर 1 चमचा वापरलेला आहे. म्हणजेच छान असा सुंदर रंग येतो सांबारला. ते टाकल्यानंतर ना छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर ना आता यामध्ये अगदी छान गरम उकळतं पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर पाणी हे गरमच वापरायचं आहे, थंड पाणी शक्यतो वापरू नका. गरम पाणी वापरायचं जितपत आपल्याला सांबार हवा आहे तितपत. आणि आपल्याला शक्यतो या भाज्या पण पाण्यात शिजवायच्या आहेत, त्यामुळे पाणी लवकर आटतं, त्यामुळे थोडं जास्त पाणी टाकायचं आहे आणि छान एक उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. अगदी छान खळखळून अशी उकळी आली की यामध्ये 2 मोठे चमचे चिंचेचा कोळ घेतलेला आहे तो टाकून देऊयात आणि 1 चमचा गूळ घेतलेला आहे तो गूळ टाकूयात आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला भाज्या शिजेपर्यंतची वाट बघायची आहे. साधारणपणे भाज्या आपल्याला 70 ते 80% शिजवून घ्यायच्या आहेत. तर याला मी झाकण लावते आहे आणि झाकण हे आपल्याला या पद्धतीने अर्धच लावायचं आहे, पूर्ण झाकण लावायचं नाही आहे. आणि हे छान 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत डाळ पाहूयात. तर इथे डाळ पण अगदी छान मऊसूत शिजलेली आहे. तर इथं या पद्धतीने रवीने मी याला घोटून घेते आहे छान असं घोटल्यानंतर ना आता इथे याला पण छान उकळी आलेली आहे. साधारण 10 मिनटं हे मी छान शिजवून घेतलं होतं. आता आपण चेक करूयात. तर भाज्या सुरीने कट करून बघायच्या आहेत. अगदी सहज कट झाला की म्हणजे आपलं इथं या भाज्या ज्या आहेत त्या शिजलेल्या आहेत, अगदी सहज कट होत आहेत. तर इथं लाल भोपळा आणि दुधिया भोपळा जो आहे तो चेक करूयात. तर इथं कट होत आहे, म्हणजे इथं साधारणपणे आपले 70 ते 80% भाज्या ज्या आहेत त्या शिजलेल्या आहेत. पाणी पण बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जी डाळ आपण छान घोटून घेतली होती ती डाळ टाकायची आहे यामध्ये आणि हे छान पुन्हा आपल्याला 10 ते 15 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी मस्त मी याला छान शिजवून घेणार आहे. तर इथं आपलं अगदी मस्त असं सांबार तयार झालेलं आहे. तर याला 10 मिनटं छान शिजवून घेऊयात मीडियम गॅसवर. तर मीडियम गॅसवर मी याला छान 10 मिनटं शिजवून घेतलेला आहे. पाहू शकता अगदी सुरेख असा रंग आलेला आहे. आणि हे सांबार तुम्ही इडली, डोसा किंवा मेदूवड्यासोबत सर्व करू शकता किंवा असंही तुम्ही भातासोबतही हे सांबार सर्व करू शकता. खूप छान अप्रतिम चवीचं असं हे सांबार तयार झालेलं आहे. तर हे सांबार या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला हे सांबार नक्की आवडेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.